मुंबईहून गोव्याला प्रवास करणाऱ्यांसाठी एक खुशखबर आहे. या मार्गावर सुसह्य आणि सुरक्षित प्रवास करता यावा यासाठी रेल्वे प्रशासनानं Tejas Express ही खास गाडी प्रवाशांच्या सेवेत आजच दाखल केली आहे. रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते आज या एक्सप्रेसचं लोकार्पण करण्यात आलं. AC आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानाने युक्त अशी ही Tejas Express प्रवाशांना अवघ्या 8.5 तासात गोव्यापर्यंत पोहोचवू शकणार आहे. यातील आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे या मार्गावर तेजस केवळ 5च स्थानकांवर थांबणार आहे. दादर, ठाणे, पनवेल, रत्नागिरी आणि कुडाळ या स्थानकांवर रेल्वे स्टॉप घेणार आहे. प्रवासी 8.5 तासात गोव्यातील करमाळी येथे पोहोचू शकणार आहे. आता या मार्गावर प्रायोगिक तत्वावर चालू असणारी ही गाडी येत्या काळात देशातील आणखी काही मार्गांवर चालण्याची शक्यता आहे. दिल्ली ते चंदीगड आणि दिल्ली ते लखनौ या मार्गावरही अशा प्रकारची एक्सप्रेस चालू करण्याचा रेल्वे प्रशासनाचा प्रयत्न आहे. यामध्ये नागरिकांना AC बरोबरच वायफाय सुविधा, मनोरंजनासाठी LED screen, आरामदायी बैठक व्यवस्था, खाण्यापिण्याची उत्तम सोय अशा विविध सुविधा रेल्वे प्रशासनानं दिल्या आहेत. रेल्वेमध्ये अशा प्रकारचं इनोव्हेशन करून रेल्वेनं एक पाऊल पुढेच टाकलंय असं म्हणता येईल. आज तेजसचं उद्घाटन झालं आणि पहिल्याच दिवशी तिकीटं आरक्षित करून नागरिकांनी या रेल्वेला आपली पसंती असल्याचं दाखवलं. याशिवाय रेल्वे प्रवास सुरक्षित व्हावा या दृष्टीने स्मोकिंग इंडिकेटर, फायर इंडिकेटरची सुविधा तेजसमध्ये करण्यात आली. विशेष म्हणजे अंधांसाठी ब्रेलमधून काही सूचना लावण्यात आल्याने त्यांचाही प्रवास आणखी सुसह्य होणार आहे. दिसायला आकर्षक असलेली आणि गोव्याला जाताना कोकणची सफर घडवणारी Tejas Express ग्राहकांना नक्कीच आवडेल.